अ, सर, आपला परिचय काय आहे आणि अ, तुम्हाला लातूरमधून तुम्ही जी उमेदवारी दाखल केली आहे, तुमचं निवडणूक चिन्ह काय आहे?
नमस्कार, माझं नाव मुकेश गोविंदराव घोडके. मी लातूर उमेद लोकसभा उमेदवार, अपक्ष उमेदवार. आपल्याला चिन्ह म्हणून शाळेचं दप्तर मिळालेलं आहे.
अ, बरं, लातूरमधले ज्या समस्या आहेत किंवा ग्रामीण भाग आहे, अ, कुठले कुठले विकासात्मक मुद्दे जे आहेत तुम्हाला असं वाटतं की इथं या व्हायला पाहिजे?
अ, विकासात्मक मुद्दे जर म्हणालात तर लातूरमध्ये बेरोजगारी हा खूप मोठा मुद्दा आहे. तर आपण बेरोजगारासाठी अ, नवीन उपक्रम म्हणून अ, अ, नोकरी सोडून त्यांना व्यवसायाला चालना द्यावी यासाठी आपण कार्य करणार आहोत.
बरं, लातूर जे आहे अ, इथे मोठे मोठे नेते तयार झालेत लातूरमध्ये, अ, विलासराव देशमुखांपासून तर गृहमंत्र्यांपर्यंत, केंद्रीय गृहमंत्री आणि मोठे मोठे खूप अ, प्रगल्भ नेते महाराष्ट्राने अ, दिल्लीला आणि राज्याला दिले आहेत. तरी पण लातूरचा विकास फारसा काही झाला नाही. अ, तुम्ही याच्याकडे कसं बघता?
अ, माझा बघण्याचा दृष्टिकोन असा आहे की सर, अ, विकास हा त्यांच्यापुरताच मर्यादित आहे, तो लोकांपर्यंत पोहोचला नाही. ठीक आहे, आता तुम्ही मागील वर्षामध्ये बघितलं असाल की अ, खासदार साहेबांनी अ, बोगीचा कारखाना आणला, पण त्या बोगीच्या कारखान्यामध्ये लातूर जिल्ह्यातले किती युवक कार्य करतात किंवा कामाला आहेत हे अजूनही कळालेलं नाहीये. तर विकास हा म्हणावा तितका किंवा विकास झालेलाच नाहीये. विकास हा त्याच लोकांचा झाला आहे जे राजकीय अ, नेते किंवा जे पुढारी आहेत किंवा जे त्यांच्या सोबत असतात. हा विकास तिथपर्यंतच मर्यादित आहे.
बरं, अ, शैक्षणिक दृष्टिकोनातून लातूरचं एक लातूर पॅटर्न म्हणून नाव आहे, तरी पण त्या तुलनेमध्ये इथे ज्या केंद्रीय संस्था यायला पाहिजे होत्या, I I T, I I M किंवा मग एम्स अशा संस्था ज्या यायला पाहिजे तशा काही आल्या नाहीत.
अजून एकही
तुम्हाला असं वाटतं का की केंद्रामध्ये जर यांची सत्ता आहेत आणि अ, राज्यातही जर सत्ता असेल तर अशी संस्था न न येणे म्हणजे याच्यामध्ये एक नाकर्तेपणा आहे?
सर, अ, नक्कीच, कारण अ, ह्या गोष्टीला तरी अ, पाठपुरावा करण्यासाठी खंबीर नेते लातूरमधून पुढे गेलेले आहेत. त्यांनी या गोष्टीसाठी वेळ का लावताय ते त्यांना माहिती आहे. आजपर्यंत लातूरमध्ये शिक्षणाचं एवढं नाव पूर्ण देशामध्ये झालेलं आहे. इव्हन बाहेरून जे अ, मुलं मुली इथं शिकायला येतात त्यांना एखादं हॉस्टेलची सुद्धा की सोय केलेली नाहीये. जे म्हणजे समजा एखादे गरीब शेतकरी मुल-, मुलं मुली त्यांचे असतात, त्यांना राहण्यासाठी इथं एक एक लाख रुपये फीस भरावी लागते. तर ऍटलिस्ट तो तरी विचार करून एखादं, अं, समाज कल्याणचं हॉस्टेल म्हणा किंवा वसतिगृह ह्या गोष्टी त्यांनी करायला पाहिजे होत्या, पण ते अजूनही झालेलं नाही.
अ, बरं, इथले जे बेरोजगार आहेत ते नोकरीनिमित्त मायग्रंट होतात. इथे मोठे मोठे मातब्बर नेते असताना सुद्धा अ, इथल्या स्थानिकांवरती किंवा युवकांवरती किंवा बेरोजगार युवकांवरती मुंबई, पुणे किंवा बाहेर मायग्रंट होण्याची वेळ येतं, हे किती कसं, याच्याकडे तुम्ही कसं बघता?
अ, मला असं वाटतं की सर, लातूरमधले लोक हे लातूरमध्येच कामाला असले पाहिजे. लातूरमध्ये इतकी मोठी एम I D C आहे, पण तिथं कुणालाच रोजगार मिळत नाही. याचं कारण अजूनही कळालेलं नाही. ठीक आहे, तिथं बाहेरचेच लोक कामाला येतात. तर बाहेर जाणं अ, म्हणजे एखाद्या छोट्या घरातल्या मुलाला बाहेर जाऊन नोकरी करणं आपल्या आई वडिलांना सोडून, हे खूप दुःखद घटना आहे.
अ, बरं, इथले जे रस्ते जे आहेत किंवा मग अ, इथले ऊस तोडणी कामगारांचे प्रश्न हे अतिशय गंभीर आहेत. अ, तुम्ही मतदारांना या निमित्ताने काय सांगाल ना, ऊस तोडणी कामगाराचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही काय करणार?
सर, मला असं वाटतं की आपण राजकीय नेते नाही आहोत, पण जे प्रयत्न नेत्यांनी करायला पाहिजे होते ते झालेले नाही आहेत. कारण त्यांच्यावर ज्या समस्या येतात किंवा शेतकरीवर जे समस्या येतात, एवढे मोठे नेते तिथं संसदेमध्ये बसलेले असताना सुद्धा अं, आपल्या कापसाला भाव किंवा सोयाबीनला भाव जर मिळत नसेल तर मग या नेत्यांना मत देऊन काय फायदा आहे, असं मला असं वैयक्तिक वाटतं.
अ, बरं, इथे एम I D C आहेत, तिथे कोरोनानंतरच्या ज्या एम I D सीमधल्या स्मॉल स्केल आणि मीडियम स्केलच्या इंडस्ट्री आहेत त्या सगळ्या बंद पडल्यात लातूरमध्ये आणि त्या दृष्टिकोनातून जे सिटिंग एम पीज आहेत त्यांनी काही कामं केले नाहीत. तुमचं या निमित्ताने तुमचं काय मत आहे या निमित्ताने?
सर, मला असं वाटतं की एम I D C मध्ये जे कामाला लोक आहेत ते बाहेरचेच आहेत किंवा काही कंपन्या तर फक्त नावापुरत्याच मर्यादित आहेत. त्याच्यामुळं रोजगार मिळण्याची शक्यता तर नाहीच आहे एम I D C मध्ये.
अ, बरं, नवीन प्रोजेक्ट जे होते, जे यायला पाहिजे होते अ, केंद्राचे किंवा राज्याचे, तसं या भागामध्ये काही आलं नाही. अ, तुम्ही याच्याकडे कसं बघता आणि ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांची स्थिती जी आहे, वीज असो किंवा मग त्यांना जे या पद्धतीने पतपुरव पुरवठा व्हायला पाहिजे ते झाला नाही. तुम्ही एक उमेदवार म्हणून याच्याकडे कसं बघता?
अ, उमेदवार म्हणून बघायचं जर झालं तर मला असं वाटतं की अ, ह्या गोष्टीची खूप मोठी खंत आहे की लातूरमध्ये एवढे दिग्गज नेते आहेत, तर त्यांना एखादा म्हणजे एखाद्या शेतकऱ्यासाठी किंवा सोयाबीनचा भाव किंवा कापसाचा भाव जे काही असेल तो मुद्दा मांडून त्यांना पुरवठा करण्यासाठी हे म्हणजे अ, करू शकत नाही, ही खूप मोठी दुःखद घटना आहे.
बरं, अ, लातूरचा ग्रामीण भाग जो आहे अ, तो फारसा विकसित नाही आहे. फक्त लातूर जर सोडलं तर ग्रामीण भाग सगळा अ, हे आहे म्हणजे अ, ज्याला म्हणतात दुष्काळग्रस्त एरिया म्हणून ओळखले जातो. तुम्ही हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी काय करणार आणि दुष्काळग्रस्तांवरती अ, शासनाचं पॅकेज पण फारसं काही येत नाही, तो प्रश्न कसा तुम्ही मार्गी लावणार?
अ, त्यासाठी आपणाला तिथपर्यंत एकतर पोहोचावे लागे लागेल अगोदर, त्याच्यानंतर तिथं मांडावे लागेल आणि त्यासाठी जे पाठपुरावे करायचे आहेत, आता इतके नेते असताना सुद्धा त्या गोष्टी होत नाहीत म्हणजे याच्या मागचं रिझन बघावं लागेल. पाणी.
बरं, इथे पाण्यासाठी पाण्याचे जे प्रश्न आहेत लातूरमध्ये हे अतिशय गंभीर आहेत आणि पाण्याच्या प्रश्नाकडे इथे जे काही प्रस्थापित किंवा मातब्बर नेते होते त्यांनी कधीच लक्ष दिलं नाही. तुम्हाला काय वाटतं की याच्याकडे हा प्रश्न कसा मार्गी लागू शकतो पाण्याचा?
असं अवघड काही नाही वाटत आहे की बाबा समजा एखादी योजना घेऊन उजनीचं जे पाणी आहे ते डायरेक्ट का येत नाही हा प्रश्न अजून म्हणजे लोकांना तरी समजलेलाच नाही आज काय. तिथून ज्या योजना आहेत त्या सरळ सरळ इथपर्यंत आणायला पाहिजे होत्या आजपर्यंत, पण ते अवेलेबल किंवा उपलब्ध करून दिलेले नाही त्यांनी.
बरं, वसतिगृह तुम्ही बोलला आहे की इथे वसतिगृह आहेत किंवा एम पी एस सीचे यू पी एस सीचे एक फ्री कोचिंग क्लासेस जे आहेत ते अवेलेबल करून द्यायला पाहिजे होते, ते शासनाने दिले नाहीत. त्यांचा प्रश्न जो आहे एम पी एस सीचा आणि यू पी एस सी तो प्रश्न अनेक वर्षापासून रेंगाळत आहे शासनादरबारे, म्हणजे भरत्या काढतात परंतु ते भरती प्रक्रिया पूर्णच होत नाही.
हां.
तुम्ही हा प्रश्न कसा मार्गी लावणार आहात?
अ, आपण जर समजा सर तिथपर्यंत पोहोचलो तर आपण जेवढ्या होतील तेवढ्या ह्या नोकऱ्या परमनंट आणि जास्तीत जास्त भरत्या काढून जितके मुलं लावता येईल आपण तो प्रयत्न तिथं मांडू किंवा आपला प्रश्न तिथे क्लिअर करून घेऊ त्यांच्याकडून की हे झालं पाहिजे. त्यामुळे एक सुशिक्षित वर्ग किंवा जी युवा पिढी बेरोजगारीकडे वळते ती एका चांगल्या मार्गावर येईल.
बरं, केंद्राच्या ज्या योजना आहेत त्या लातूरपर्यंत किंवा लातूरला विशेष पॅकेज द्यावा असं मध्यंतरी सुरू होतं, परंतु ते लातूर आणि मराठवाड्याला विदा विशेष पॅकेज काही दिलं नाही. इथे काही मोठे प्रोजेक्ट आले परंतु त्या दृष्टिकोनातून स्थानिकांना रोजगार मिळाला नाही. तुम्ही याच्याकडे कसं बघता ना, तुमचं लोकांना काय आव्हान आहे मतदारांना?
माझं आव्हान असं आहे की सर इतका मोठा लातूरमध्ये बोगी कारखाना झालाय तर तिथं लातूरचे जे सुशिक्षित बेरोजगार आहेत ते तिथं कामाला गेले पाहिजेत आजपर्यंत. आजपर्यंत का गेले नाहीत हा खूप मोठा प्रश्न आहे. तुम्ही आणलाय खरा, पण तिथं कामाला कोण आहे? त्याचं काम का थांबलं हे तुम्ही जनतेला सांगायला पाहिजे होतं. तुम्ही हायवे आणला, हे आणलं, हायवे आजचे बघा तुम्ही लातूरला या तुम्ही बाबळगाव मार्ग कधीतरी, नवीन हायवे आहे तो, रस्त्याचं बघा त्याचं कशी अवस्था आहे सध्या, अजून किती काय वर्ष सुद्धा झाला नाही तो हायवे बनून,
बरं, तुमचा असा आरोप आहे की इथे प्रोजेक्ट आला आहे परंतु स्थानिकांना कामगार काम नाही, इथे बेरोजगारांना जे आहे ते इथे रोजगार नाही.
अजिबात नाही.
तुमचा असा आरोप आहे का की इथे बेरोजगारांना किंवा स्थानिकांना दुर्लक्ष करून किंवा त्यांच्यावरती अन्याय करून परप्रांतीय लोकांची इथे भरती सुरू आहे?
पर परप्रांतीय म्हणून आपण दोष नाही देतो, पण लातूर मधले मुलं कुठे जाणार कामाला हा प्रश्न आहे. इथल्या स्थानिकांना गरज आहेच ना नोकरीची. काही महिला आहेत त्यांना तिथं कामाला लावलं पाहिजे. नवीन नवीन एम I D C मध्ये छोटे छोटे उद्योग चालू केले पाहिजेत. जसं आता तुम्ही लिज्जत कारखाना बघितला पापडाचा, तिथं हजारो महिला काम करतात. तसे छोटे छोटे उद्योगधंदे एम I D C मध्ये चालू करून ह्या लोकांना तिथं रोजगार लावला पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे.
बरं, लातूर जे आहे इथे वैद्यकीय सुविधा बऱ्या प्रमाणामध्ये आहे, परंतु ग्रामीण भागामध्ये वैद्यकीय सुविधा जी आहे त्याचा अभाव आहे.
तुम्ही या निमित्ताने कसं बघता आणि मतदारांना तुम्ही काय सांगणार या अनुषंगाने?
माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही मतदान करून ज्या नेत्यांना निवडून दिलेला आहे, तुम्ही हा प्रश्न त्यांना विचारायला पाहिजे की आमच्याकडे तुम्ही अ, म्हणजे फक्त मतदान ज्यावेळेस आहे त्यावेळेस तुम्ही येता, आम्हाला ज्या दवाखान्यामध्ये सुखसुविधा पाहिजेत त्या तुम्ही का अवेलेबल करून देत नाहीयेत? आमची ती मूलभूत गरज आहे. इव्हन समजा छोट्याशा ग्रामीण भागात किंवा गेलात तर तिथल्या लोकांना लातूरला यावे लागतं, तर त्या सुविधा तिथे पाहिजेत अवेलेबल. मला लोकांना एवढंच सांगायचंय की तुम्ही अ, हे प्रश्न नेत्यांना विचारले पाहिजे.
बरं, कंत्राटी कामगारांचा जो प्रश्न आहे, मोठ्या प्रमाणामध्ये आरोग्य विभाग असो, पोलीस भरती असो, अग्निवीर असो किंवा मग वेगवेगळ्या सरकारी ड विभागामध्ये कंत्राटी भरती जी आहे ती शासनाने मोठ्या प्रमाणात सुरू केली आहे. परंतु त्याच्यामधून बेरोजगारांमध्ये एक अस्थिरता किंवा मग एक बेचैनी आहे की कंत्राटी कामगार असल्यामुळे त्यांना कधीही पण रिमूव्ह केलं जाऊ शकतं. कंत्राटी कामगारांना रेग्युलर सर्व्हिसमध्ये घ्यावं किंवा त्यांच्या भरत्या ज्या आहेत कंत्राटी बंद करून रेग्युलर नियमित भरत्या भरती प्रक्रिया सुरू करावी. त्या दृष्टिकोनातून आपलं काय मत आहे आणि काय मागणी करणार आहात या निमित्ताने?
मला असं वाटतं की कंत्राटी भरती ठेवण्याची गरज नाहीये. त्यापेक्षा मग एखाद्या प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब केलेलं बेटर राहील युवकांनी. जर समजा सरकारी नोकऱ्या जर कंत्राटी भरतीवरती झाल्या तर युवकांनी पुढे काय करायचं? त्यांना ज्या सरकारी योजनेचा लाभ भेटणार आहे उद्या चालून, पेन्शन म्हणा किंवा ज्या काही फॅसिलिटी सरकारी म्हणून आहेत त्या भेटणार नाही. त्यासाठी हे पूर्णपणे चुकीचं आहे असं मला वाटतं.
बरं, इथले जर स्थानिक मुद्दे बघतो म्हटलं तर इथे जे सिनियर सिटीजनसाठी ज्या सुविधा व्हायला पाहिजे होत्या, लहान मुलांसाठी जे गार्डन्स व्हायला पाहिजे होते, व पाथवे वॉकिंग्स व्हायला पाहिजे होतं, तसं काही झालं नाही. आणि उद्यानं जे निर्माण व्हायला पाहिजे होते, खेळांचे ग्राउंड निर्माण व्हायला पाहिजे, डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न आहे व्हायला पाहिजे होतं. आणि ज्या पद्धतीनं नगरपालिकेचं आणि महानगरपालिकेचं जे बजेट आहे त्याच्यानुसार कामं व्हायला पाहिजे, तसं झालं नाही. तुम्हाला याच्यामध्ये असं वाटतं का याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झाला आणि विकासातली जी निधी आहे, विकास निधी, तो सगळा गिळंकृत करण्यात आला आहे?
हो सर, असं हे नक्कीच झालेलं आहे. खूप मोठी खंत आहे की अ, लातूरमधल्या लहान लेकरांना जर खेळायचं म्हणलं तर आपणाला अ, सध्या नाना नानी पार्क जे आहे तिथं पेड करावं लागतं, म्हणजे पैसे देऊन तिथं आपणाला लेकरांना करमणुकीसाठी घेऊन जावं लागतं. इतकं मोठं लातूर जिल्हा, महानगरपालिका, या सगळ्या गोष्टी असून अ, असं एखादं ग्राउंड नाहीये खेळण्यासाठी की जिथं लेकरं मनमोकळे खेळतील किंवा लहान अ, जे वयस्कर अ, आजी आजोबा म्हणतो आपण त्यांना, त्यांना थोडंसं वॉकिंग, थोडंसं वातावरण, तसं नेचर, हे असं नाहीये. ते बनवलंय पूर्ण लातूरच्या बाहेर, तिथपर्यंत जाण्यासाठी सुद्धा काही सुविधा नाही. ऍटलिस्ट त्या गोष्टी अ, लातूरच्या हद्दीमध्ये पाहिजेत, म्हणजे जवळपास पाहिजे असं माझं मत आहे.
या निमित्ताने तुम्ही तुमच्या मतदारांना काय आवाहन करणार आणि तुमचं जे निवडणूक चिन्ह आहे त्या अनुषंगाने तुम्ही काय सांगणार आता ज्या येणाऱ्या सात तारखेला मतदान होत आहे?
अ, मला एवढंच म्हणायचंय सर की अ, लातूरमध्ये ज्या काही गोष्टी घडत आहेत सध्या, हे सर्व जनतेला माहिती आहे. त्यांना वेगळं असं सांगायची काही गरज नाहीये. ठीक आहे. प्रत्येक वेळी जर तुम्ही फक्त चिन्हाच्या मागे जर धावत असाल तर त्या गोष्टीला अर्थ नाहीये. तुम्ही लातूरचा विकास पण बघितला पाहिजे. लातूरमध्ये स्वच्छताच्या नावावरती जे काही चालू आहे ते तुम्हाला रस्त्याने सुद्धा जाताना दिसतं. साधं इतकं इतके नेते असताना साधं लातूरमध्ये स्वच्छतेचं एखादं विलगीकरण जे म्हणतो आपण ते सुद्धा होत नाहीये. तर यासारखी दुर्दैवी बाब नाहीये. तर माझं एवढंच मतदारांना मत आहे, तुम्ही मतदान कोणालाही करा, पण त्याला मतदान करण्यापूर्वी त्याची पार्श्वभूमी किंवा त्याच्या मागे कोण आहे त्याचा अभ्यास करा तुम्ही, त्यानंतरच तुम्ही मतदान करा. मी असं म्हणणार नाही की तुम्ही मला मतदान करा.